एक लक्षात घ्या, आता आपण एवढे जागतिक प्रश्न आणि हे सगळे जे काय आमचे आंबेडकर साहेब बोलतायत, आमच्या मोदी साहेबांवर देशाचा विश्वास आहे. या हल्ल्यासंदर्भात पाकिस्तानला काय उत्तर द्यायचं आहे ना, ते असं उत्तर दिलं जाईल ना, ते एवढं वर्ष काँग्रेसचं सरकार कधी उत्तर देऊ शकलं नाही. ह्याच्या अगोदर पण सर्जिकल स्ट्राईक झालेले आहे, ह्याच्या अगोदर पण त्या त्या पद्धतीचं चोख उत्तर. जेव्हा देशाचा पंतप्रधान एवढा खणकर असेल, एवढा मजबूत असेल ना, तेव्हा तू भारतीय म्हणून आम्हाला कशाची चिंता नाही. आम्हाला माहिती आहे की पाकिस्तानची असे जसं आता जशी झोप उडवली आहे ना, पाणी बंद करणं, सगळे नाक दाब, सगळ्या प्रकारचं दाबलं, नाक दाबलेलं आहे. आता तुम्ही हे तर फक्त ट्रेलर होतं, येणाऱ्या दिवसात बघा पूर्ण पिक्चर बघितल्यानंतर कसे पाकिस्तानवाले आपल्या जागेवरून हलतात.
संजय राऊत कह रहे
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आजचा हिंदू सकलचा मोर्चा तिथे निघालेला आहे. मला वाटतं आमचे गोपीचंद पडळकर पण तिथे गेलेले होते. मी आज जबाबदार मंत्री म्हणून त्यांना धडा शिकवणं हे आता माझं काम आहे. जेव्हा मी असंख्य हिंदू सकल मोर्चावर गेलेलो, आवाज उचललेला आहे. आता अशा पद्धतीच्या जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत, जे एवढी हिंमत करतात, त्यांना परत शौचालयामध्ये ते उभं राहणार नाही दोन पायावर, एवढं काळजी आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल. ह्या तुमच्या कलेक्टर कार्यालयावर सर तनसे जुदाचे घोषणा ऐकल्या गेलेल्या, मदत करू का? या तुमच्या कलेक्टर कार्यालयावर रामगिरी महाराजांच्या संदर्भात सर तनसे जुदाच्या घोषणा ऐकल्या गेलेल्या होत्या. तेच आता उद्या अगर कुठल्या मस्जिदीमध्ये घडलं असतं तर महाराष्ट्र शांत राहिला असता का? पण हे माझ्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो, हे देवाभाऊचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, त्याला परत दोन पायावर तो शौचालयामध्ये उभं राहू शकणार नाही, एवढी काळजी आमचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल. आपण त्याच्या बापाचे विचार काय आहेत, बापाच्या विचारावरून कळतं मुलगा कसा तयार झालेला आहे. जेव्हा त्याच्या वडिलांकडे आमचे कार्यकर्ते गेले, त्यांनी काय उत्तर दिलं, तर अशा लोकांना धडा शिकवण्यासाठीच हिंदू समाजाने आम्हाला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. म्हणून आम्ही वारंवार बोलतोय, हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे, म्हणून हिंदू समाजाला समाधान होईल. आमच्या देवी देवतांकडे त्यांच्या मोहम्मद पैगंबरांबरोबर काय बोललं तर त्यांना मिरची लागते, मस्जिदीबद्दल बोललं तर सर तनसे जुदाचे घोषणा दिले जातात. आता आमच्या मंदिराकडे वाकड्या नजरेने बघणारे लोकांना ना आमचं देवाभाऊचं सरकार नीट ठेवणार नाही, जागेवर ठेवणार नाही, एवढं विश्वासाने सांगतो. हो, पण मग करोनामध्ये आमचा महाराष्ट्र मृत्यूच्या आकड्यामध्ये एक क्रमांकावर होता, तर ह्या, ह्या नालायकाच्या मालकाने तेव्हा राजीनामा का दिला नाही?
ज्याच्याकडून तो पगार घेतो ना, तो उद्धव ठाकरे तेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. महाराष्ट्रात सर्वात जास्त करोनाचे मृत्युमुखी पडलेले पेशंट, तेव्हा त्याच्या नालायक मा मालकांनी का राजीनामा दिला नाही? म्हणून राजीनामा मागण्याचा नैतिक अधिकार या कार्ट्याला आहे का? पहिले ह्याबद्दल विचार करा. आणि आमच्या मोदी साहेबांवर, आमच्या अमित शाह साहेबांवर ना देशाच्या जनतेला पूर्ण विश्वास आहे. आम्हाला सर्टिफिकेट या संजय राजाराम राऊत सारख्या नालायकांकडून नको.
त्यांनी सहकारी पक्षांना देखील सुनावलं आहे का मला विरोधकांची कीव येते, विरोधकांनी सत्ताधारी सरकारचं साथ न देता.
आता त्याच्या सहकारी पक्षांनी दखल घ्यावी, काँग्रेस आणि शरद पवार गटाने याची दखल घ्यावी अगर घेण्यासारखं असेल तर. नाहीतर मी ऐकलं आजकाल याचे घराचे पण याची दखल घेत नाही. सहकारी पक्ष लांबची गोष्ट आहे.
तुमचे भाजपाचे मंत्री
चॅनल भारतात बंद करण्यात आलं, पाकिस्तानचे युट्यूब चॅनल भारतात बंद करण्यात आलं.
हां,
त्यावर संजय राऊत म्हणतात की ही मोठी कारवाई आहे का नाही युट्यूब चॅनल बंद केलं.
अहो नाक दाबण्याचे विविध प्रकार असतात. पाणी बंद करणं, यूट्यूब चॅनल बंद करणं, त्यांच्या कलाकारांना इथे थांबवणं, टप्प्याटप्प्याने गोष्ट आहे. या भांडूपच्या देवानंदच्या अकलेच्या बाहेरचा विषय आहे, है ना. तर एवढं जोर लावू नये त्यांनी, डोक्यावर ताण आणू नये.
काँग्रेसचे प्रदेश मागं.
अरे जो माणूस स्वतःचे स्वतः त्याच्या इलेक्शनमध्ये निवडून येऊ शकला नाही, तो काय आम्हाला सल्ले देतोय? काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बोलतोय ना तुम्ही. तो आता पडलेला माणूस आहे तो. तो आता आम्हाला काँग्रेसला कोण मिळालं नव्हतं बकरा म्हणून ह्याला पाठवलाय तिथे. आता कोणतरी गिरायक पाहिजे ना, म्हणून जाऊन दे, त्याच्यावर काय बोलायचं, बिचारावर दया येते.
साहेब, पुरंदर पुरंदर विमानतळासंदर्भात शेतकऱ्यांवरती काल लाठीचार्ज झाला किंवा शेतकऱ्यांचा विरोध आहे या विमानतळाला.
बघा, शेतकऱ्यांवर लाठीचार्ज होणं चुकीचं आहे एक, पण सगळ्यांना विश्वासात घेऊन आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार हे सगळे प्रकल्प पूर्ण करतील एवढा विश्वास माझ्या जनतेला आणि माझ्या शेतकऱ्यांना देईल. चला, धन्यवाद.
हिंदी हिंदी में प्रश्न लीजिए. म्हणतायत शेतकऱ्यांचा विरोध आहे, ग्रामपंचायतीचे ठराव आहे.
विश्वासात घेऊन करू. बघा, विश्वासात घेऊन करू. मला त्या प्रश विषयाबद्दल शंभर टक्के माहिती नाही आहे. उगाच तोंड वाजवलं तर तुम्हीच ब्रेकिंग न्यूज चालवाल, म्हणून थोडा मला माफ करा.
बीजेपी नेताओं.